नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रक्ताने भरलेला मुंडे विरुद्ध जरांगे सध्या विषय चष्म्यावर आल्याची चर्चा असली तरी खरा खेळ सुरू आहे ताकदीचा, ताकद दाखवून देण्याचा, ताकदीचा इतिहास सांगण्याचा. ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय मुंडेंनी आपल्या चष्म्यावर जरांगेंना टोला मारला. दुसऱ्या दिवशी जरांगे चष्मा घालून घोड्यावर बसलेला दिसला. हे दिसलेलं चित्र पण मेन मुद्दा आहे तो पाडापाडीचा. धनंजय मुंडेंनी मला पाडतो पाडतो म्हणाला, आलो 1,42,000 असं म्हणत जरांगे पाटलांच्या ताकदीला आव्हान दिलं, पण लीड जाहीरपणे सांगत जरांगे फॅक्टरची गिनती केली. मग या मैदानात प्रकाश साळुंकेंची एंट्री झाली. एकाच पक्षाचे असताना माझ्या मतदारसंघात दोन ओबीसी उमेदवार दिले. विजयसिंह पंडितांच्या सुरेश धसांच्या विरोधात ओबीसी उमेदवार उभे केले. पक्षनिष्ठेच्या गप्पा त्यांनी मारत नाही तसं विधान करत साळुंकेंनी मुंडेंची ताकद काढली. आता साळुंके, पंडित, धस तिन्ही निवडून आलेले, त्यामुळे जरांगे फॅक्टर अंडरलाईन झाला आणि विषय चर्चेत आला. बीडमध्ये कुठला फॅक्टर मोठा, बीडचा किंगमेकर कोण, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या बीडमध्ये हा मला पाडतो म्हणाला तरी मी निवडून आलो, तो मला पाडायला निघाला होता तरी मी निवडून आलो. आरोप प्रत्यारोप असे सुरूच होते. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना पाडायचा इशारा दिला होता, पण परळीतून धनंजय मुंडे निवडून आले, तेही 1,42,000च्या लीडनं. याच लीडचा पुनरुच्चार करून जरांगे फॅक्टर उपयोगाचा नसल्याची टीका त्यांनी केली. पण खरं अशी परिस्थिती आहे का? तर लोकसभा निवडणुकीला धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा प्रचार केला, पण मुंडेंचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे हे निवडून आले. निवडून आल्यानंतर बजरंग बाप्पा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले आणि त्यांनी विजयची श्रेणी सुद्धा जरांगे पाटलांना दिली. आता विधानसभेवेळी आणि लोकसभेवेळी जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा झाली होती, पण मग विधानसभेला या फॅक्टरची जादू दिसली नाही का? मुंडे निवडून आले म्हणजेच जरांगे फॅक्टर फेल गेला का असं म्हणता येईल का? तर नाही. मुळात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा धग मिळाली ती म्हणून जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीतून आंदोलकावर लाठीचार्ज झाला, आंदोलन पेटलं आणि जालना आरक्षणाच्या मुद्द्याचा हॉटस्पॉट बनला. पण आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचं आंदोलन याची सगळ्यात जास्त धग कुठे जाणवली तर ती बीडमध्ये. आरक्षणाच्या मुद्द्याचा बीडमध्ये सगळ्यात जास्त प्रभाव पडला, कारण इथली जातीय समीकरण बीडमध्ये वंजारी आणि मराठा असं राजकारण महत्त्वाचं ठरलं. दोन्ही जातीचे नेते पुढे आले, त्यातही जरांगे पाटलांनी बीडवर लक्ष केंद्रित केला. इकडे मुंडे बंधू भगिनींच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची संधी मराठा नेत्यांना चालून आली आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा जातोय मुंड्याचा जातो बीडचा किंगमेकर कोण? आता या प्रश्नाचे उत्तर देताना आपल्याला दोन्ही नेत्यांचा प्रभाव पाहावा लागतो. पहिलं नाव म्हणजे अर्थातच धनंजय मुंडे यांचं. आरक्षणाचा मुद्दा तापल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना झाला. बहीण पंकजा मुंडेंच्यासाठी धनंजय मुंडे मैदानात उतरले, पण इथेही खरा सामना जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे असाच होता. या फाईटमध्ये मुंडे मायनस गेले, कारण बजरंग सोनवणे यांनी निसटता विजय मिळवला. 6 पैकी प्रत्येकी 3 मतदारसंघात दोन्ही उमेदवारांनी लीड मिळवलं. धनंजय मुंडेंच्या परळीत पंकजा मुंडेंना 72,000 मतांचं लीड मिळालं. पण अर्थातच ते स्वतः पंकजा मुंडेंचाही प्रभाव होताच, मात्र बीड गेवराई केजमध्ये बजरंग सोनवणे यांचाच प्रभाव दिसून आला. धनंजय मुंडे आपल्या मतदारसंघाबाहेर प्रभावी ठरले नाहीत, तर जरांगे पाटलांमुळे मराठा समाज बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभा राहिला. लोकसभेमध्ये धनंजय मुंडे मायनस गेले असले तरी विधानसभेला मात्र चित्र बदललेलं. विधानसभेला मुंडेंच्या परळीत विधानसभा मतदारसंघात जरांगेंनी फिल्डिंग लावली. वातावरण निर्मिती करण्यासाठी घोंगडी बैठक सुद्धा घेतली. या बैठकीला मोठ्या सभेचे रूप आलं. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना थेट इशाराही दिला होता. पण परळीमध्ये मात्र धनंजय मुंडेंनी एक हाती बाजी मारली. मुंडेंचा तब्बल 1,42,000 विजय झाला. आपला गड मुंडेंनी सहज राखलं. जरांगे फॅक्टर परळीमध्ये मायनस गेलं, पण याचा अर्थ संपूर्ण बीडमध्ये जरांगे फॅक्टर मायनस झालं का? तर नाही. बीड विधानसभेत धनंजय मुंडेंनी योगेश क्षीरसागर यांच्या मागे ताकद उभा केली होती, पण तिथून संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. सुरेश धस, प्रकाश साळुंके हे धनंजय मुंडे यांचे पारंपरिक विरोधक सुद्धा निवडून आले. परळीच्या बाहेर धनंजय मुंडेंनी बीड विधानसभेत हस्तक्षेप केला होता, पण तिथे संदीप क्षीरसागर यांची निसटता विजय मिळाला. क्षीरसागर यांच्या मागे ओबीसी मतदान सुद्धा चांगल्या चांगल्या पद्धतीने उभा राहिल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे ही बाजू धनंजय मुंडे यांच्या हातातून निसटली. मुंडे फॅक्टर परळीत पुरता मर्यादित राहिला. आता हे जरांगे पाटील यांचा कसा प्रभाव दिसून आला ते बघूयात. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे म्हणून जरांगे पाटील यांची ताकद उभा राहिली आणि बजरंग सोनवणे यांची अटीतटीच्या लढाईत विजय मिळवला. बजरंग सोनवणे यांनी सुद्धा आपल्या विजयाची श्रेणी जरांगे पाटलांना दिलं आणि बीड लोकसभा हा मुंडे कुटुंबियांचा बालेकिल्ला 2009 नंतर पहिल्यांदाच मुंडे कुटुंबियातल्या उमेदवारांचा पराभव झाला असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.